मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, अखेर भास्करराव पाटील खतगावकर यांचा काँग्रेस प्रवेशावर शिक्कामोर्तब झालेला आहे. नांदेड जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते भास्करराव पाटील खतगावकर यांनी त्यांच्या समर्थकांशी अखेर ठरवले की भाजपकडून सतत झालेल्या उपेक्षेबद्दल वेगवेगळ्या भागातील कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त करत खतगावकर यांनी पुन्हा स्वगृही जावे आणि काँग्रेस पक्षाला जिल्ह्यात उभारी द्यावी अशी भावना अनेक कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. त्यानंतर काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्याकडून आलेला प्रस्ताव मान्य करण्याचा ठराव शंकरनगर येथील मेळाव्यात भास्करराव पाटील खतगावकर यांनी घेतलेला आहे आणि त्यांनी आता जाहीर केलेला आहे की ते काँग्रेसमध्ये प्रवेश करणार. भास्करराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या मेळाव्यास जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीराम पाटील राजूरकर, बाळासाहेब पाटील कवळे, डॉक्टर मीनल पाटील खतगावकर, भीमराव जेठे, माधवराव सुगावकर, प्रताप पाटील जिगळेकर, गणपतराव पाटील धोपेकर, सरजित सिंग गिल, मसूद देसाई आळंदीकर, मंगल देशमुख, BP Narod, Raju Gandigude आदी व्यासपीठावर उपस्थित होते. प्रारंभी दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. मागील काही दिवसापासून खतगावकर आणि जिल्ह्यातील दोन माजी आमदारांचा काँग्रेस प्रवेशाबद्दल चर्चा राजकीय वर्तुळामध्ये होत होती. खासदारांनी खतगावकरांनी भाजप सोडू नये असा प्रयत्न खासदार अशोक चव्हाण यांनी चालवलेला होता. तर काँग्रेसच्या काही ज्येष्ठ नेत्यांनी खतगावकरांना काँग्रेस पक्ष प्रवेशाचा प्रस्ताव कळविला होता. या पार्श्वभूमीवर शंकरनगर येथे नायगाव, उमरी, धर्माबाद तसेच बिलोली, देगलूर तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा गुरुवारी पार पडला. त्यात भास्करराव पाटील खतगावकर गटाचा काँग्रेस प्रवेशावर शिक्कामोर्तब झालेला आहे. तथापि त्यांच्यासोबत राहणारे ओमप्रकाश पोकर्णा आणि अविनाश घाटे हे दोन माजी आमदार मेळाव्यास हजर नव्हते. त्यामुळं देगलूरचा आमदार कोण हे दादा ठरवत असतात असं लोक म्हणतात, दादाही म्हणाले. पण या ठिकाणी अविनाश घाटे या मेळाव्यास हजर नव्हते. ते पुढं काय होईल हे आपल्याला पाहावं लागेल. पण तुर्तास तरी भास्कर दादांच्या काँग्रेस प्रवेशावर शिक्कामोर्तब झालेला आहे.